सर्वांना जय भीम. गेल्या 50 वर्षांचं जे स्वप्न होतं ते या तालुक्याचे आमदार माननीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सहकार्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण सोहळा 28 तारखेला संपन्न होणार आहे. तर या सोहळ्यासाठी, या भव्यदिव्य सोहळ्यासाठी तालुक्यातून समस्त महिला भगिनींना मी विनंती करते की या आगमन सोहळ्यासाठी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहायचं आहे आणि आमच्या गावातून सुद्धा आम्ही जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. सर्वांना जय भीम.
जयसिंगपूर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती, पूर्णाकृती मूर्ती जयसिंगपूर येथे, तरी सर्वांनी वेळेत उपस्थित राहून आपली संख्या भरपूर दाखवायची आहे. जय भीम.
सतत भारतामध्ये आपल्या बुद्ध याचा आंबेडकरांनी जगात सगळीकडे प्रसिद्ध मिळालं. आपला धर्म जिथं कार्य करत नाही तिथं जगात आंबेडकरांचं नाव आहे आणि आपलं बुद्धमय सगळा भारत झालेला आहे. यातच आपल्या समाजाचं स्वप्न साकार होणार आहे. आणि मी कोल्हापूर जिल्ह्यातून शिरोळ तालुक्यातून बोलत आहे आणि यड्रावकर आमदार यांच्या निधीतून जयसिंगपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भव्य स्मारक तयार करण्यात येणार आहे. तरी सर्व महिला कार्यकर्ते तसेच आपल्या सगळ्या बंधू भगिनींनी तिथं उपस्थित राहणे हीच माझी नम्र विनंती. जय भीम, जय बुद्ध.